नमस्कार. बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपावर सरकार देते पन्नास टक्के अनुदान. काही वेळा मोफतही दिला जातो फवारणी पंप. अर्ज का कसा करायचा, चला पाहूया. शेतकरी बांधवांनो, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं आता काळाची गरज आहे. त्यातच बॅटरीवर चालणारा फवारणी पंप शेतकऱ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरतो. या पंपामुळे फवारणी करणं सोपं आणि कमी वेळेत होतं. विशेष म्हणजे महाराष्ट्र सरकारने महा डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून या फवारणी पंपासाठी पन्नास टक्के अनुदान देते आणि काही योजनेमध्ये हा पंप मोफतही मिळू शकतो. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती आणि अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. बॅटरीवर चालणारा फवारणी पंप का आहे खास? बॅटरीवर चालणारा फवारणी पंप हा शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. हा पंप हलका, वापरण्यास सोपा आणि पर्यावरणपूरक आणि यामुळे कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या पिकावर औषधाची फवारणी करणं खूप सोपं आहे. पारंपरिक पंपाच्या तुलनेत याला इंधनाची गरज नाही आणि देश देखभाल खर्चही कमी आहे. सरकारच्या अनुदान योजनेच्या माध्यमातून हा पंप मिळणं आता प्रत्येक शेतकऱ्याला परवडणार आहे. अनुदान आणि योजनेची वैशिष्ट्ये. महाराष्ट्र सरकारने बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान मिळतं. काही विशेष योजनांमध्ये जसं की दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंबा हंगामासाठी योजनेत हा पंप शंभर टक्के अनुदानावरील मिळू शकतो. याचा अर्थ काही शेतकऱ्यांना हा पंप पूर्णपणे मोफत मिळू शकतो. ही योजना महा डी बी टी पोर्टलद्वारे राबवली आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. लाभार्थी महाराष्ट्रातील भू भूमिधारक शेतकरी. अनुदान पन्नास टक्के ते शंभर टक्के योजनेच्या अटीनुसार. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन महा डी बी टी पोर्टलवर. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, पासपोर्ट फोटो. अर्ज शुल्क तेवीस रुपये साठ पैसे. Online payment. Online अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बॅटरीवर चालणारा फवारणी पंप मिळण्यासाठी तुम्हाला महा डी बी टी पोर्टलवर अर्ज करावा लागेल. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. सर्वप्रथम तुम्हाला पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. यासाठी तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईलवर नंबर लागेल. नोंदणीनंतर नोंदणीनंतर सांगतो त्या स्टेप फॉलो करा. स्क्रीनवर एक तक्ता दिला आहे, ते बघून घ्या. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. बॅटरीवर चालणारा फवारणी पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. तुम तुमचं नाव जमिनीचा सातबारा उतार्यावर असणं आवश्यक आहे. तसंच यापूर्वी तुम्ही या योजनेतून किंवा इतर कोणत्याही योजनेतून फवारणी पंपासाठी अनुदान घेतलेलं नसावं आणि जर नसेल तर आपण ही योजना ही पात्र असू शकतो. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, सातबारा आणि आठ उतारा, बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो या समावेश आहे. कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी. लॉटरी पद्धत आणि लाभ मिळण्याची प्रक्रिया. अर्ज सादर केल्यानंतर बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंप मिळण्यासाठी लॉटरी पद्धतीने निवड केली जाते. निवड झाल्यावर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर नंबर मेसेज येईल. त्यानंतर कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत पुढील प्रक्रिया पूर्ण होईल. अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल आणि काही वेळा पंपच मोफत दिला जातो. संधी गमावू नका. धन्यवाद.